Good evening everyone. तर आज मी बनवणार आहे शेंगाचं कालवण शेवग्याच्या. आणि हे मसाला घेतला मी, कांदा, खोबरं, तीळ भाजलेत थोडेसे आणि कोथिंबीर, लसूण, अद्रक हे भाजून घेतले. आता मी याला पिसून घेते, भेटते लवकरच. मी शेंगा परतवून घेते तेलावर थोड्याशा. ज्याची त्याची पद्धत असते, कोण कोण उकडून घेतं, मी तेलावरच परतवणार आहे. आपण हा मसाला बारीक करून घेऊया. आपण शेंगा बघूया. थोड्याशा मी तेलावरच परतवल्या, वाफवून घेतल्या. आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. हा घरचा मसाला आहे. ही लाल मिरची पावडर, ही धना पावडर, थोडीशी हळद आणि हा गरम मसाला. मीठ मी टाकलेला आहे अगोदरच. याला थोडंसं आपण हलवून घेऊया. दोन मिनटं झाकण ठेवूया आपण याला. बघूया आता आपण. मसाला भाजलाय मस्त, तेल पण सुटलंय. आता आपण याच्यामध्ये मसाला टाकून घेऊया. आपण वाटण केलेलं आहे, हे सगळं एकजीव करून घेऊया. पातळ भाकरीसोबत छान लागतात करून खायला. असं सुक्या पण बनवू शकतो आपण. दोन मिनटं याला झाकण ठेवूया आपण. दोन मिनटं झालेत, आपण बघूया. मस्त सुगंध सुटलाय भाजीचा. अशा पण खूप छान लागतील शेंगा मसाला. मसाला पण परतलाय. आपण पाणी टाकूया आता, कारण पातळ बनवायचं आहे ना मला भाकरीसोबत खायला, त्याच्यासाठी जेवढं आपल्याला पातळ पाहिजे तेवढं आपण टाकू शकतो पाणी.
थोडंसं अजून लागेल मला पाणी. मीठ टाकलेलं मागाशी थोडंसं, अजून थोडंसं टाकते वरून. आणि याला उकळी काढून घेऊया आपण पाच ते सात मिनटं. आता झाले सात आठ मिनटं. मस्त तरी सुटली आहे कालवणाला. शेंगा पण शिजल्यात, मस्त पातळ झालंय चुरून खाण्यासारखं. ही अशी माझी पद्धत होती, तुमची कशी आहे नक्की सांगा. बघू शकता भाकरी, शेंगाच्या कालवणाबरोबर भाकरी छान लागते. तुम्हाला काय वाटतंय?